कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
माहिती आहे मित्रांनो मला की तुम्हाला हा व्हिडिओ बघून संताप आला, पण आपण काहीच करू शकत नाही. आपण फक्त आणि फक्त थंडत बसू शकतो. मला मित्रांनो एवढंच सांगणं आहे की बाबा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी माणसांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, जो संयुक्त महाराष्ट्र लढा हा मुंबईसाठी झाला, मराठी माणसांसाठी झाला, तिकडचेच आपल्या मुंबईचेच एक आमदार, विचार करा, तेच मराठी माणसांना काय बोलतात की मराठीची माय मेली तरी चालेल, पण युपी बिहारची मावशी ही जिवंत असली पाहिजे, कारण की मावशी जवळ जवळीक असते. असेल तुमची जवळ तुमची मावशी, पण आमच्या जवळ ही आमची मराठी मायच आहे. तुम्ही हे अशी विधानं पास करतात, दुसऱ्या दिवशी तुम्ही माफी मागतात आणि बोलतात की बाबा बाळासाहेबांची शिवसेना आमची, ज्या बाळासाहेबांनी मराठी माणसांना नेहमी प्राधान्य दिलं त्याच मराठी माणसांना तुम्ही असं बोलतात ते. मित्रांनो, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की हे ह्यांचं जे सगळं प्लॅनिंग आहे हे मतांसाठी आहे का? मला तरी अजूनपर्यंत मी जेवढं त्यांचं ते वाक्य बघितलं तेव्हा मला एवढंच वाटतंय की आता त्यांना माहिती आहे की बाबा जर आपल्याला मतं पाहिजे तर युपी बिहारांकडून मतं काढणं हे गरजेचं आहे. मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि याच्यावरती संपूर्ण व्हिडिओ हा मी यूट्यूब चॅनलवर टाकतोय Nirbhay आवाजवरती. त्या चॅनलवर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.